हॅलो, नमस्कार, राम राम सर्वांना. कशा आहात तुम्ही सगळे? तर मी आज बनवते परत एकदा मेथीची भाजी, वेगळ्या पद्धतीने, वेगळी रेसिपी. तर मी भाजी धुवून घेतली होती, दोन कांदे कापून टाकले. थोडीच भाजी होती म्हणून म्हटलं पटकन कांदा चिरून जास्त जरा नाही का. तुम्ही करता का असं जुगाड? आणि ह्या छोटा खलबत्ता माहिती आहे का तुम्हाला? तुमच्याकडं आहे का? तुम्ही कुटता का ग्लासात मिरची, शेंगदाणे? तर मी या ग्लासात मिरची, शेंगदाणे, लसूण, मीठ टाकून ठेचून घेतलं होतं आणि मग त्या कांद्यामध्ये टाकलं. मस्त परतून घेतलं असं. कांदा जास्त फ्राय नाही करायचा, असा ओला ओला ठेवायचा, म्हणजे खाताना छान लागतो असं. आणि मग त्याच्यामध्ये भाजी टाकली धुतलेली आणि मग पाणी आटून देईस्तोपर्यंत भाजी शिजवायची. झाली भाजी तयार. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर थोडा रस्सा पण ठेवायचा. आणि मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, सबस्क्रायबर एवढे पटापट कमी होत चाललेत ना, तर प्लीज असं नका करू. अजून नवीन सबस्क्रायबर येऊ द्या आणि मी असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल. Thank you. कशी मस्त दिसते ना. मग त्याच्यासोबत मी मुगाची आमटी बनवली होती, भात बनवला आणि मग नंतर चपात्या करायला घेतल्या. अजून एक तुम्हाला गंमत दाखवते. हा, मी परीसाठी काय बनवलं होतं. परी त्याला म्हणत होती, हा राक्षस आहे राक्षस. हे बघा, ती पाहून लई खुश झाली ही चपाती. आणि मग हे झाल्यावर मी चपात्या केल्या पूर्ण. आणि मग लास्टची गरम गरम चपाती कोणी कोणाला आवडते खायला किचनमध्ये उभं राहून राहून? मला तर आवडते खूप. परी बघायचं किती खुश झाली, हे बघा. आणि मग ही लास्टची चपाती मी केली आणि मग मी प्लेटमध्ये भाजी घेतली, चपाती घेतली आणि गरम गरम खाल्ली. तुम्हाला आवडते का गरम गरम चपाती खायला? आणि प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अजून एक मेथीची भाजीची रेसिपी मी टाकली यूट्यूबला, ती पण चेक करा आणि बघा करून कशी लागते टेस्ट. मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडते का मेथीची भाजी? आता सीझन सुरू झाला आहे मेथीच्या भाजीचा. आता फक्त मेथीची भाजी, तिचा कधीच कंटाळा नाही येत. फक्त खुडायला त्रास होतो थोडासा भाजी साफ करायला, पण खायला थंडीमध्ये खूप मजा येते. हे बघा, अशी खायची मस्त. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.